करंजाडे शहरात वाढत्या चोरीप्रकरणी मनसेची पोलिसांना गस्त वाढवण्याची मागणी. करंजाडे शहरात दिवसेंदिवस रात्रीच्या वेळी घरफोडी व चोरीच्या प्रयत्नांची संख्या वाढत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नुकतेच सप्टेंबर बारा रोजी सेक्टर तीन आणि सेक्टर चार येथे चोरीचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये सुरक्षा रक्षकाला शस्त्राचा धाक दाखवण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना करंजाडे शहरातर्फे पनवेल पोलीस ठाण्याकडे पत्रव्यवहार करून रात्री पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच सेक्टर पाच येथील पोलीस चौकीत किमान दोन पोलीस अधिकारी पूर्ण रात्र ड्युटीवर असावेत, अशी मागणी मनसेकडून करण्यात आली. यावेळी करंजाडे शहर अध्यक्ष श्री सिद्धेश विजय पावले, शहर उपाध्यक्ष प्रतीक जाधव, महाराष्ट्र सैनिक प्रथमेश मालुसरे, सुशांत उमते आदी उपस्थित होते. प्रतिनिधी रुपेश राजे, पनवेल.